नागठाणे, तालुका सातारा येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयमध्ये संस्थेचे संस्थापक प्रजापिता ब्रह्माबाबा यांचा 56वा स्मृतिदिवस कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार व स्वाभिमानी महिला सखी मंचच्या अध्यक्षा सौ समताताई मनोज घोरपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
नाही, खायला सगळ्यांकडं व्यवस्थित अन्न आहे, सगळेजण अगदी चांगलं जीवन जगतायत, तरी सुद्धा आज आत्मिक समाधान महत्वाचं आहे आणि ते समाधान आपण सगळीकडे शोधतोय. आणि आज हे इथं आल्यानंतर मला दिसून येतं, आज इथं जेवढी लोक आहेत, आज बघतो प्रत्येक ठिकाणी खूप गर्दी असते, इथंही बऱ्यापैकी आहे पण खूप नाही आहे गर्दी. पण हे काहीच लोकांना कळलंय की आज आत्मिक समाधान कुठंतरी शोधलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये मला वाटते आज मीही सामील झालेली आहे. मध्यंतरी बाहेर जाण्याचा योग आला होता, सिक्कीममध्ये गेलो होतो आम्ही फिरायला. तिथला एक अनुभव सांगते. तिथं आमच्या गाडीचे ड्रायव्हर होते, तेही ह्या विश्वविद्यालयामध्ये जात होते, म्हणजे त्यांचं एक जाणं होतं. तर त्यांनी अगदी खूप आम्हाला चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं की माउंट आबूला याचं सेंटर आहे, मेन सेंटर, आणि तुम्ही इतर ठिकाणी तर फिरतात, जाता फिरायला, तर एकदा तिथं जाऊन या. आणि खूप म्हणजे त्यांच्या जीवनातले अनुभव सांगितले.